भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे Apple शिरा. चला तर मग एक ॲपल घेतलेला आहे, स्वच्छ धुवून तो किसून घेतलेला आहे, सालीसकटच किसून घेतलेला आहे. सालीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात म्हणून सालीसकट घेतलेले आहे. अर्धा मिनिटभर आता ह्याला शिजवून घेऊ. चांगला हा शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता कढईमध्ये घालू दोन चमचे मोठे तूप आणि पाऊण वाटी रवा. आता भाजून घेऊ, चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आणि खूप छान लागतो हा पायनॅपल शिरा, हे Apple शिरा. आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊ, ते पण व्यवस्थित भाजलं जातात. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊ. हवं तर तुम्ही कलर देखील वापरू शकता, पण कलर कसा आहे, आपली किडनी जी आहे ॲक्सेप्ट करत नसतात कलर आणि वेगवेगळे किडनीचे आजार होतात. आपण आता दूध ॲड करून घेऊ त्याचे ॲपल घातलेलं. आणि कसं मिठाईच्या दुकानामध्ये जर आपण गेलो तर वेगवेगळे कलर असं घातलेले असतात आणि ते कलर बघूनच आपल्याला खावासं वाटतात, पण ते आपल्याला त्रास होतात, हानिकारक आहेत ते कलर. आता हे दणदणीत वाफ देऊन घेऊ. साखर घातलं आहे अर्धी वाटी त्याच्यामध्ये आणि मस्त आता हा शिरा शिजलेला आहे. आता पुन्हा एकदा ही साखर मिक्स करून घ्यायची आणि आता काढून घेऊ शिजलेला शिरा गरमागरम मस्त. आणि दहा मिनटाच्या आत हा शिरा होतो. चवीला तर अप्रतिमच लागतो आणि तुपामध्ये भाजल्यामुळे तर चव प खूपच छान येते त्याच्यामध्ये. आता त्याच्यावरती ना आता एक काजू ठेवून देऊ, मस्तपैकी सजवून घेऊ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.